प्रकाशा तळोदा मार्गावर भीषण अपघात. शिक्षक दांपत्य गंभीर जखमी, सोन्याची पर्स चोरीला. मोलगीहून शहाद्याकडे येत असलेल्या एका वॅगनार गाडीला प्रकाशा ते तळोदा दरम्यान आमलाड गावाजवळ कृष्णा खांडसरीजवळ भीषण अपघात झाला. MH 39 AJ 4911 क्रमांकाची ही गाडी 2 ते 3 वेळा पलटी झाल्याने गाडीतील शिक्षक मनोहर भामरे आणि त्यांची पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात शिक्षक मनोहर भामरे यांच्या उजव्या बाजूची बरगडी तुटली असून खांद्याच्या आणि मानेच्या भागात फ्रॅक्चर झाले आहे. तसेच त्यांना डोक्यालाही गंभीर दुखापत झाली आहे. त्यांच्या पत्नी पूजा भामरे यांनाही गंभीर दुखापत झाली असून दोघांवरही सध्या शहादा येथील श्रेयस ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. अपघातानंतर तातडीने मदतकार्य करत तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वळवी साहेब यांनी घटनास्थळी धाव घेऊन भामरे दाम्पत्यांना अँब्युलन्समध्ये रुग्णालयात दाखल केले. त्यांच्या या तत्परतेमुळेच दोघांचे प्राण वाचले आणि वेळीच उपचार सुरू होऊ शकले. दरम्यान या अपघातात पूजा भामरे यांच्या पर्समधील 15 ग्रॅमची मंगलपोत, 3 ग्रॅमचे कानातले आणि 3 ग्रॅमची अंगठी असलेली सोन्याची पर्स अपघातग्रस्त गाडीतच राहिली होती. घटनास्थळी मोठी गर्दी झाल्याने ही सोन्याची पर्स गहाळ झाली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.